राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात. राज्यातील पूरपरिस्थितीमुळे तीस सप्टेंबरपर्यंत निवडणुका पुढे ढकलण्याचा सहकार विभागानं घेतला निर्णय. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये लवकरच पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी मेगा भरती होणार. पोलीस पदभरतीचा शासन निर्णय जारी. पोलीस शिपाई, कारागृह शिपाई आदी पदांसाठी भरती होणार. paryushan काळामध्ये कत्तलखाने बंद ठेवण्याबाबत high court आत सुनावणी. अकबराला सांगणं सोपं होतं, पण राज्य सरकार आणि बीएमसीला पटवणं कठीण. जैन समाजाचा high court आत युक्तिवाद. तर दोन दिवसामध्ये पालिकेकडे म्हणणं मांडा, कोर्टाचे आदेश. ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन इथं मंत्री ganesh naik यांचा janata darbar. ganesh naik यांच्या जनता दरबाराचं ठाण्यामध्ये झळकले बॅनर्स. vanastara च्या टीमकडून कोल्हापूरमधील nanadi math आच्या जागेची पाहणी. महादेवीसाठी vanastara nanadi math मध्ये सेंटर उभारणार. pimpri chinchwad मध्ये कंत्राटी पालिका अधिकारी गाडीवर पोलिसांच्या गाडीचा दिवा लावून फिरत असल्याचं समोर. दरम्यान या कंत्राटी पालिका अधिकाऱ्यावर कोणाची मेहरबानी आहे असा सवाल उपस्थित. navi mumbai तील तुर्भेमध्ये गटारात पडलेला भाजीपाला विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे व्हिडिओ समोर. रस्त्याच्या कडेला ठेवलेली भाजी गटाराच्या पाण्यात धुतली. जोरदार प्रवाहानं वाहणाऱ्या धबधब्याच्या मध्यभागी उभं राहून बनवली रील. आपल्या लहान मुलासह उभं राहून रील बनवणाऱ्या नवरा बायकोचा व्हिडिओ सध्या व्हायरल. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक. सिडकोचे एमडी विजय सिंघल यांची माहिती. सिडकोनं जाहीर केलेल्या घरांच्या लॉटरीकडे लोकांची पाठ. घरांच्या किमती भरमसाठ ठेवल्याचा आरोप. navi mumbai तील नेरूळमधील सेक्टर एक मधील विघ्नहर्ता सोसायटीमध्ये घराचा स्लॅब कोसळला, महिला गंभीर जखमी. बेळगावमधील गोकाक तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. सुमारे दोनशे वीस घरांमध्ये पाणी शिरलं. लोळसूर पूल पूर्ण पाण्याखाली. pimpri chinchwad ची तहान भागवणारं पवना धरण शंभर टक्के भरलं. धरणाची दृश्य ड्रोन कॅमेऱ्यानं टिपली. धरणातून पाण्याचा सुरू असलेला विसर्ग आकाशातून टिपला. कोयना नदीपात्रामध्ये एका बांबूच्या बेटावर अडकलेल्या अकरा माकडांना वाचवलं. रेस्क्यू टीम, कराड आणि पाटण वनाधिकारी यांनी सुरक्षितरित्या अकरा माकडांना माकडांना बाहेर काढलं. मस्क यांची स्टारलिंक इंटरनेट सेवा लवकरच भारतामध्ये सुरू होणार. स्टारलिंक कंपनीची आधारसोबत हातमिळवणी. स्टारलिंकला ग्राहक जोडताना aadhaar kyc करण्याची परवानगी. स्टारलिंकचं कामकाज पेपरलेस होणार. गुजरातमध्ये मुसळधार पावसामुळे समुद्र खवळला. तुफान वादळामुळे अमरेली, जाफराबाद आणि सोमनाथ जवळ तीन बोटी बुडाल्याची माहिती समोर. वादळी वाऱ्यामुळे बोटीमध्ये पाणी भरलं. दक्षिण जपानमध्ये उल्का वर्षाव पाहायला मिळाला. उल्कांच्या आगीच्या गोळ्यानं अवकाश हिरव्या निळ्या रंगानं उजळलं.